Kalwan News.
Kalwan police ठाण्याच्या हद्दीत भैताणे गावात नदीकिनारी व जंगल भागात गावठी दारूच्या चार ठिकाणच्या हातभट्ट्या कळवण पोलिसांनी कारवाई करत उद्ध्वस्त केल्या. या कारवाईत सुमारे पंचाहत्तर हजार रुपयांचे गावठी रसायन जागीच नष्ट करण्यात आले. कळवण पोलिसांकडून राबविण्यात येत असलेल्या गावठी दारू निर्मूलन मोहिमेत गेल्या आठ दिवसांतली ही दुसरी धडक कारवाई आहे. कळवण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भैताणे गावात गावठी दारू निर्मूलन मोहीम काढून नदीकिनारी व जंगल भागात एकूण चार ठिकाणच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून एकूण चार ठिकाणी पंचाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपयांचे गावठी रसायन जागीच नष्ट करण्यात आले. पासष्ट लिटर गावठी दारू, सहा हजार पाचशे रुपयांचा माल व इतर साहित्य बावन्नशे पन्नास रुपये जप्त करण्यात आले. संबंधित आरोपीवर कळवण पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गाढवे, पोलीस कर्मचारी डंबाळे, बहिरम, गवळी यांनी ही कारवाई केली. Bureau report, Kalwan news, Kalwan.
Kalwan आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.